दोन हजार एकोणीस या वर्षाचं जल्लोषात, उत्साहात आणि आनंदात स्वागत करण्यात आलंय. नव्या वर्षाचा आज पहिला दिवस आहे, पण येणारं वर्ष काय घेऊन आलंय, दोन हजार एकोणीस मध्ये काय काय घडणार आहे, कोणत्या महत्त्वाच्या घडामोडींकडे या सर्वांचं लक्ष असणार आहे, पाहूयात त्याच संदर्भातला एक रिपोर्ट. गेल्या काही दिवसांपासून राम मंदिराचा मुद्दा गाजतोय. यावर चार जानेवारीला सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नेहमीच अर्ध कुंभमेळ्याची चर्चा असते. यंदा पंधरा ते चार जानेवारी दरम्यान कुंभमेळा हा प्रयागराज इथं होणार आहे. यात जवळपास बारा कोटी भाविक जमण्याची शक्यता आहे. विश्वकरंडक रायफल पिस्तूल ही स्पर्धा यंदा वीस ते अठ्ठावीस दरम्यान दिल्लीत होणार आहे. यात भारतीयांच्या कामगिरीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. ब्रिटनचे युरोपीय महासंघाचे सदस्यत्व संपुष्टात येणार आहे. पंतप्रधान थेरेसा मे यांचा यात कस लागणार आहे. एप्रिल मे दरम्यान सर्वाधिक निवडणुका होणार. भाजप सरकार टिकणार का याकडे सर्व जगाचं लक्ष लागलंय. तीस मे ते चौदा जुलै दरम्यान क्रिकेट विश्वकरंडक स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचं यजमानपद इंग्लंडकडे असणार आहे. तसंच भारताच्या कामगिरीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. रिलायन्स कंपनीची वर्षाच्या सुरुवातीला फाईव्ह जी नेटवर्क देण्याची घोषणा. नव्या वर्षात इस्रो बत्तीस मोहिमा राबवणार आहे. त्यात सरमोहीम आदित्य, तीन अवकाशवीरांसह उड्डाण आणि चंद्रयान दोनचा समावेश आहे. तसंच या वर्षात विधानसभा निवडणुकाही आहेत. सात राज्यांमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. हायपरलूप कॅप्सूल या वर्षात प्रवाशांच्या सेवेत येण्याची शक्यता आहे. हायपरलूप कॅप्सूलचा बाराशे किलोमीटर इतक्या वेगानं प्रवास असणार आहे.